shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. थिएटरमध्ये झालेल्या भांडणातून नगर पुणे रोडवरील 7 ते 8 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत हल्ला केला. ही घटना शुक्रवारी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या मारहाणीत नवनाथ उर्फ बाळासाहेब शिवाजी बारसकर जखमी झाले असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 7 अज्ञात व्यक्तींविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रस्त्यावर कचखडी टाकल्याबाबत विचारणा केल्याच्या रागातून एकास मारहाण करण्यात आली. ही घटना चेतना कॉलनी परिसरात घडली. लैलाबी अकली अत्तार असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय दळवी याच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. केडगाव येथील एकनाथ नगर येथे वाहनाच्या धडकेत एक जण जखमी झालाय. संजय यशवंत जाधव असे अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हा अपघात सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास झाला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात सध्या रस्त्यावर कचऱ्याचे ढीग आणि मोकाट कुत्री असे चित्र दिसत आहे. तसेच बाजारपेठेत अतिक्रमणे वाढली आहेत. या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करा अशी मागणी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे केली आहे. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी आयुक्तांना घेराव घालत संताप व्यक्त केला. शहरातील कचरा उचलला जात नसल्याने ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी, रोगराई पसरली आहे. यावर तातडीने उपाययोजना न केल्यास आयुक्तांच्या कार्यालयात कचरा आणून टाकण्याचा इशारा भाजपाचे जिल्हा सरचिटणीस निखिल आवारे, माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी दिलाय. कुस्ती हा आपल्या शहराचा ऐतिहासिक वारसा असलेला खेळ असून नगरच्या अनेक मल्लांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली छाप सोडली आहे. विराज बोडखेने मिळवलेले हे यश शहराचं नाव उज्ज्वल करणारे असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पात्रा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.